तुला शाळेत जायचं का नाही सांग?
हं?
शाळेत जायचं का नाही?
उद्या जाते म्हणा.
उद्या जाते.
हां, आणि आज का गेला नाहीस?
उद्या जाते.
कटाळा आलता म्हणा.
कटाला कटाला.
कटाळा आलता होय?
हं.
आतापासून कटाळा?
हं.
आणि एक दोन येतात का?
हं.
हां हा
येते.
येते म्हणा.
येते.
येते तर?
हं.
आईला काय करू लागलास तू?
चिप्स घालू लागालो.
किती लागलो.
चिप्स घालू लागलास होय?
हं.
बाबा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका Vlog व्हिडिओमध्ये. आशा करतो सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. तर मंडळी मी पण मस्त आहे. आत्ता सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि चहा पाणी आंघोळ वगैरे झालंय, जेवण ते झालं नाही, स्वयंपाक चालू आहे. तर आत्ता ब्लॉग शूट करायला मी सुरुवात केलेली आहे. तर मंडळी तुम्हाला तर माहितीच आहे, नेहमीप्रमाणे आपण सकाळी सकाळी आलोय आता स्लॅबवर. काल गेलो होतो दिवसभर कामाला मशनीवर, लय बेजारी झाली. तर चला इकडं आई बटाट्याचे चिप्स घालायली.
ये बरं.
आईचं आपलं चाललंय आता आखा उन्हाळा कुरवड्या पापुड्या. हे चिप्स आता घातले त्याच्यावर असे ह्या साडीवर वाळू इथं उकडून ठेवलेत. हां, अजून बक्कळ राहिलेत चिकाच्या पापुड्या, परत शाबूच्या पापुड्या, अजून कुरवड्या.
ये की रामा. टाकला की मला चिटकून बसायला तर गार झाली
हे चिप्स काही आपल्याला आवडत नाही, तर ते तळ तळले का आणि खाली की ते जरा मळमळच होते जास्त तेल असल्यामुळं. लाड्या इकडे आईला चिप्स घालू लाग, चल इकडे इकडे. आईला म्हण आधी विचार मी घालू का म्हणून.
झालं कमी.
गार.
साडीवरच पाय देतात का?
हं.
पाय साडीवरच देतात?
हं.
पाय साडीवर पाय असते. बाबा कुठे गेला?
हं.
बाबा
शाळेत.
चालत चालत.
हा शाळेत गेला होय.
हं.
बर, आणि ते काय खायला सातत?
बनवलो मी.
हा काय बनवलं?
बनवलो. हे ही चिपटी पुली.
हा
चिप्साचे पुडे. चिप्साचे.
काल कुठे गेलतास?
शेतात.
थिएटर.
कशाला?
हा.
शेंगा खायला.
हा
चालत.
शेंगा खायला होय.
हा.
आणि तू का शाळेत गेला नाहीस?
हा.
तू शाळेत का गेला नाहीस?
चाल.
तुला शाळेत जायचं का नाही सांग?
हा.
शाळेत जायचं का नाही?
उद्या.
ते जाते म्हणा.
उदी जाते.
हा, आणि आज काय गेला नाहीस?
उदी जाते.
कटाळा आलता म्हणा.
कटाला कटाला.
कटाळा आलता होय?
हं
आतापासून कटाळा?
हं हं येते
आणि एक दोन येतात का? हा हा
येते म्हणा.
येते.
येते तर.
हं
आईला काय करू लागलास तू?
चिप्स घालू लागालो.
किती लागलो.
चिप्स घालू लागलास होय?
हं
बाबा, आंघोळ केलीस का रे?
खायला लागते की म्हणा.
हं काल काला काय काय काला किती.
खायला लागतेत की. लागतेत की.
खायला लागते तू होय?
हं
हं
कोणला?
मला
आपल्याला.
तुला?
आपल्याला.
आपल्याला का तुला?
हं हं
तुला होय. बर बर. चकशाळा बुडवली आई ह्यानं, बाबाला मारले रात्री.
होय बाबा, का मारलास नाही?
तू बघ ये ये
काय? आणि बाबाला रात्री का मारलंस तू?
मारत मारले.
हा,
मारत मारलेली.
तुला कुठं मारलं त्यानं?
गाल.
गालावर.
हं
आणि तू कुठं मारलंस?
मी पाठीत.
पाटीत.
पाठीत मारलंस होय.
हं
त्याच्या नाकावर का वर काढलंस तू?
चिमटा घेतला म्हणा.
चिमटी घेतली.
का घेतला चिमटा?
मला लय सतू लागला.
मला याय चुकतं का करा.
सतू लागला.
चुकतं आला.
काय करू लागला?
सतू लागला.
चुकतं आला.
सतू लागला होय.
हं
मारू नका हो, आपला भाऊ आहे. हा
हे बघ ये.
काय ते चिप्स आहे, त्याला मारू नका हो.
हं
नाही म्हणा.
नाही.
हा
नाही.
इकडून ये, इकडून ये.
हा. आणि मम्मी कुठे गेली?
हा
मम्मी
मम्मी स्वयंपाक करायला.
मम्मी चप्पल घालायला.
काय करायची?
चप्पल घालायला मम्मी.
स्वयंपाक.
हं
जेवण केलंस का?
हं
हा
केलं म्हणा.
चला.
अरे सरक सरक सरक, इकडून ये.
बघ इकडे ब, अरे तू उठ. चिप्सवर पाय द्यायलास?
हा
चिप्सवर पाय द्यायलास?
ही माझ्या इथं माझ.
इथं इथंच टाक.
इथं टाक ना तू.
हा बाबा गेला.
हा टाक. उद्या जर Ladu शाळेत नाही गेला तर लय मारणार आहे आम्ही.
हम्म.
आहो
हम्म.
अचानक.
हसू नको.
हसू नको वाघा, लाड करू नको तू.
हं ऐकून.
हा
हसू नको.
तू शाळेत का जाईनास? पण शाळेत का जाईनास?
हा
जातो म्हणा उद्या.
उद्या.
हं
आणि आज का नाही? हाताची घडी घाल बरं. एक दोन तरी म्हण, म्हण एक दोन.
हं
म्हण की बाय, म्हण की.
हं एक दोन
हा
एक,
एक, एक, दोन,
दोन, तीन, चार,
तीन, चार,
पाच,
पाच, सहा,
सहा, सात,
पाच, सात,
सात, आठ,
आठ,
नऊ, दहा,
नऊ, दहा.
हुशार आई आहे बघ. हां पुढी
अकरा, अकरा म्हण, अकरा,
हा हा
आई म्हणाली ती म्हण ना.
अकरा,
अकरा, दोन,
हाताची घडी घाल ना.
अकरा,
हा, म्हण बरं अकरा.
अकरा, बारा,
बारा, तेरा, चौदा,
तीन, चौदा,
पंधरा,
पंधरा,
सोळा, सोळा, सोळा,
चौदा, सोळा,
सतरा,
सतरा.
अठरा, म्हण की अठरा.
म्हण.
मनाने मन
हा का?
बनवलं मी बनवलं अंक.
हा
चिप्स चिप्स पुडा मीच खाणार मी.
हा
चिप्स पुडा मीच खाणार.
हा
त्याला पप्पी दे ना एक, दुकानाला दे ना म्हणले.
हा
लाड्या गालाची घे, गालाची पप्पी घे.
बाबा जाऊन पुडा घेऊन ये मला.
शाळेत गेला म्हणा बाबा.
चार गेला.
खाली आला बघितलास का?
खाली बघ, खाली पाय देचीन.
इकडे या लवकर, फोटो काढा.
माझा फोटो काढ बरं.
बाबू Ladu फोटो काढायला होय.
हम्म.
कोणाचा निघाला का?
माझा
हा दाखव ना त्याला कसा निघाला ते.
दाखव बरं कसं निघाला, कसं निघाला दाखव ना.
बाबा बघा लाड्याचा कॅमेरा. आवाज खिचिक कुणी आवाज येत नाही, आवाज येत नाही.
हं? ए
हा येत, काढ बरं बाबा. शूटिंग चालू आहे. राम ला लाड्याला संध्याकाळी माराव
चिप्स पुडा द्यायचा ना मला, चिप्स पुडा बाकी प्यायला
द्यायचा नाही तेव्हा फोटोच काढायला आहे.
बाबाला. बाबा मीच.
बाबा तूच ह्याला नाही बघ.
आई आणि तुम्हाला
हा
आम्ही एवढे चिप्स घातलेत म्हणा Ladu,
आम्ही एवढी चिपची गाठली गेली.
एवढे
केवढे
रोज खाता म्हणा,
एवढंच खातो.
रोज रोज.
वाजवत
तुमच्या बाबाला एक सुद्धा देईना म्हणा.
तुम्हाला उद्यान योगी ध्यान.
एक बी देईना. हम्म.
जाना कधी आम्ही नाही विकत आणून खाता चिप्स पुडा.
तसले तसले विकत कोण खावा म्हणा,
राम ते गेर कवर
विकत विकत आमच्या आम्ही खाणार आहे.
खराब लागतात म्हणा.
मो मोबाईलला घालायचंय, मोबाईलला घालायचंय ते आपल्या.
बाबा
ते कशाला पाहिजे तुला?
बाबा मारा.
बुवा बाबा ए
बर पग पग घे, पग घे, नीट घे, नीट नीट इकडं झालं मग मला माझ आहे ते.
पदे पदे.
पग घे मग, पग घे, पग घे, पग पग एक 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 गोड पग घे मग.
जेवण केलंस का नाही? जेवण केलंस का नाही?
कोणच्या माझे
ए कॅमेरामॅन, जेवण केलंस का नाही?
कोणतं माझे
जेवण
ते गेल्या वर्षी आलं तर तुला बघायला होतं घर,
पुचकाल मी पुचकाल.
हा फोटो कुणाचा
मला बघायला
घर बघायला.
कुणाचा काढायलास?
तो इथं नव्हताच कारखाना
हा
लाईनच्या गाडीवर गेलतास ती.
होय.
तर मंडळी आता भूक लागली आहे. वरून येऊन खाली पडतंय बरं का माणूस. अंकल सोबत ये. हम्म अंकल सोबतच ये. हा इथं पायऱ्यावरून हे होतंय, दरवाजा लावून घे, दरवाजा लावून घे. हम्म तर दरवाजा लावल्यामुळं जरा अंधार झालाय. आता भूक वगैरे लागली, तोपर्यंत दरवाजा काढून घेतो.
चलतो ना मी म्हणा, हाताला धरते की हाताला.
बाहेरला व्ह्यू असा आहे आता.
इकडून ये. मला
तर जवळपास दहा साडे दहा वाजलेत. इथं हे रस्ता भिजवण्यासाठी पाण्याचं टँकर उभा केलंय. आज पाच सहा दिवस झालं रस्ता बनवून. इथं लावली आपली गाडी स्प्लेंडर. चला आता जेवण वगैरे करतो.
काय नाही घरी.
काय करायला डब्याला? काय करायचे त्या डब्याला आता? काय करायचे? हम्म
कुठे कुठे
येऊ का रे?
एक जेवायला
हो, जेव आताच केले.
जेवण
तू कोणाला लाड्या लाड्याकडे येऊ म्हणालास?
हा लागेल. डोळे कसे मारले बघता डोळे.
होय.
बाबा
बाबा कुठे आहे? बाबा
बाबा कुठे गेलाय सांग ना.
बाबा कुठे आहे?
त्याला
शाळेत गेलाय म्हणत.
तू काय करलास इथं? तू काय करला?
मला कंटाळा आला ना.
कशाला
बोचा दुखू लागला, बोचा दुखू लागला होता सगळ्या. कुठं कामाला गेलतेस तुम्हाला सांग. पाय पाय दिला असतं चावणार नाही हो. नाही तर मग लय चावणार हो. नुसती पादी आहे सगळे डबे का पादी तेवढ्या गडबडीत राही. इकडे इकडे
अरे दे की.
इकडे इकडे.
हम्म.
हा.
वाढ जेवाय बसण्याच्या आधी बघून घे हो.
I, I.
डाळ वांग चपाती. लाड्या पडला मित्रांनो, इकडे लाड्या पडला, घरातून बाहेर येता येता. कसं पडलास? कसं पडलास? होय, कसं पडलास? हा गेलो नाहीस? नमस्कार मित्रांनो म्हण बरं.
हा
नमस्कार म्हणा मित्रांनो, नमस्कार म्हणा. राम राम म्हण बरं, राम राम म्हण बरं. लाड्या राम राम म्हण ना, राम राम म्हणा, राम राम म्हणा, म्हण ना, म्हण ना.
उद्या पण मला पण आहे मला.
हा वरी फोन आहे वय.
हा हा
मग का घेऊन आला नाहीस? मग का घेऊन आला नाहीस?
आलं ना अजून फोन माझा.
आलो नाहीस? बर, राम राम म्हण ना, राम राम.
कुठे की फोन माझा?
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून.
मला पाणी पित, मला पाणी पित ना.
हम्म पाणी प्यायचंय?
हा.
बरं चल.
Ladu क्या नीट पाणी.
बापा
आहे मला दे ना. मंडळी जेवण वगैरे झालंय. अं, सव्वा अकरा वाजलेत आता. Ladu झोपला होता, लाडूची एक झोप झाली. आईची बाहेर कामं चालू आहेत, भांडे वगैरे धुवायला. सगळे माणसं आता सामसूम झाले, ऊन पडायला लागले. Ladu झोप झाली? झाली? बाबा आला शाळेतून? उठा मग.
चला
कुठं जायचंय?
दुकानात.
दुकानात? दुकान बंद आहे, बंद आहे दुकान. पुन्हा जाऊ. हा, पुन्हा चला जाऊ.
नाही बंद, नाही बंद.
हा बंद आहे, मी जाऊन आलोय आताच.
मी आता जाणार.
कुठं? तू झोपला होतास की? हम्म इतके वेळ झोप नसते. आता घरीच बसा. हा हो,
मला जाणार.
चिप्सचा पुडा आणायचा आहे. बर, दुकान उघडल्यावर आणून देतो. हो, हम्म. जाऊ का? तो बाटली बाटली घे, पळ पळ बाटली घे. ए, दे की रे, दे की रे, दे म्हणा अंकल द्या.
प प
दे म्हणा, दे म्हणा.
हा
शिवी दिली ते.
ना दे म्हणा माझी बाटली. मग दे एक पप्पी दे.
Wire wire wire.
हा आता दे म्हणा, बस झाली आता.
फोडून देऊ, फोडून देऊ, फोडून देऊ, फोडून देऊ का?
आणि द्यायले द्यायले तो फोडायले. दे रे दे.
गप बसून का नाही तू?
आणि मला मला
रिटर्न मार की.
मला नाहीच देणार. हा.
वाट दुखून येतं
मम्मीला दे की, मम्मीला दे, मम्मीला दे, मम्मीला. एक घोट, एक एकच घोट, एक घोट पितो, एकच. द्यायची नाही मला? दिली बाबा लाड्यानं. पिऊ सगळीच?
मला प्यायचं, मला प्यायचं.
हा, मला एक घोट पिऊ दे ना. पिऊ एकच घोट, एकच एकच. सगळं नाही तुला की थोडं यायचं ते हो.
नाही.
एवढं मोठं आहे हो, धर तू, तू हातात घेऊन बघ. धर धर धर. मग पिऊ? धर धर धर. बाबा पिऊन घेते मग, धर. बाबा पिऊन घेते, धर. घे पिऊन. बाबा पिऊन घेते मग बघ. पे ना. हा पे ना मी. का का पित नाहीस? हो एवढं मोठं आहे हो. एक हा पे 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 पे. हा का? तर मंडळी आता वाजले तर साडेपाच आणि ऊन वगैरे तेवढं काय नाही, आभाळ वगैरे खूप आले आज. थंडगार असं वारं सुटलंय, वाटतंय पावसाचं म्हणजे एक वातावरण तयार झाले. तर आता स्लॅबवर आलो होतो मी, तर तुम्हाला थोडं वातावरण दाखवतो. Ladu बाहेर आहे खाली, खेळायला लागलाय. बघू Ladu पण दाखवणार आहे खाली गेल्यानंतर काय करायला आहे काय नाही ते. आज का नवीन वस्तू आणली आहे, ते मी तुम्हाला खाली गेल्यानंतर दाखवतो. हे पाहू शकता, म्हणजे वारं सुटलंय खूप आणि आभाळ पण खूप जास्त आले. आज वातावरणात खूप बदल झालाय. दिवस आताच मावळलाय, साडेपाच बी वाजले नाहीत अजून व्यवस्थित. लाईट वगैरे आहे. आमच्या गावात कसं चार थेंब आले की लगेच लाईट जाते या. तर चला खाली दाखवतो Ladu काय करलाय काय नाही ते.
काय करलाय लाड्या? फॅन जोडू लाग ना, फॅन जोडू लाग ना. दादाला काहीतरी देऊ लाग ना, हाताखाली जाय, हाताखाली देऊ लाग ना, हाताखाली.
हा बसला हा.
आज फॅन आणलाय नवीन,
तुम्हाला तुम्हाला कळत आहे इथं कनेक्शन बरोबर बसलं पाहिजे ते येणं ते.
दीड हजार रुपयाचा फॅन आहे हे.
हा वायर लूज लूज बसलं का लूज
आता सध्या ह्याला जोडायला चालू आहे.
खाली पैसे म्हणून दे इकडे
काय म्हणलाय अंकल? होय लाडो,
हे इकडे फॅन. हे टोपण द्यायचं, ह्याचं टोपण कुठं? ह्याचं टोपण हे टोपण कुठलं आहे?
अं, अंकल काय म्हणाले अंकल?
कुठं कान झालं कुठे म्हणे तिकडं कुठे म्हणा
हा काय? हां
कान.
दे ठेवून ते, चल आता, चल ना, ठेवून दे ना.
हा
फोन कशाला घेतलास?
लाड्या लाड्या काय लाड्या काय करलास रे?
मी दाल बनवलं
कुठं
आई आईला.
कुठं
आईला फोन लावायला कोण या?
कोणत्याला फोन लावायचा
लाव ना, कानाला लाव ना, कानाला लाव, हॅलो म्हण ना.
हॅलो, पाणी घ्या का?
बाबा?
काय झालं
हं
बोल ना.
बंद आलं ना.
बंद झाले.
हं हं
कोणाला लावला होतास? कोणाला लावला होतास?
आला.
असा ठेव
आईला.
हं.
तर मंडळी आत्ता दिवस वगैरे अजून काही मावळला नाही, साडेपाच वाजलेत. आत्ता चहा केलाय, अजून स्वयंपाक वगैरे राहिलाय संध्याकाळचा.
इकडे बाबा.
बाहेर वातावरणात खूप चेंज झालाय, कारण पाऊस यायचा असं वातावरण आहे, आभाळ खूप आलंय. तर मंडळी आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.